पावली तरी आता पूर्णच मी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष असतील, सर्व सदस्य आहेत किंवा शिवणकर साहेबांचे त्यांच्यासोबत जवळचे संबंध आहेत, त्यांनी बोलताना ते माझे मित्र आहेत असे म्हणाले. तर मी या ठिकाणी एवढंच सांगेन की हा उच्च श्रेणी जो पद आपल्या शाळेला लागू आहे आणि तो बसतो, त्याची आधी मागणी करा, त्याची पूर्तता झाल्यानंतर एक शिक्षक वाढेल, बरोबर आहे की नाही? एक शिक्षक वाढेल. पुढे माझ्या माहितीनुसार नेवारे मॅडम पुन्हा रिटायर होत आहेत, म्हणजे येणाऱ्या सत्रामध्ये माझ्या माझ्या माहितीनुसार जवळपास सात आठव्या महिन्यात, कदाचित सातव्या महिन्यात किंवा आठव्या महिन्यात ते रिटायर होतील असा माझा प्राथमिक अंदाज आहे. तर तो एक म्हणजे तो एक पद रिक्त आहे, ह्या जातील हा दुसरा पद रिक्त होईल. म्हणून नेवारे मॅडम इथून रिटायर व्हायच्या आधी ही उच्च श्रेणी पद जर भरला जातोय तर एक शिक्षक आपला वाढेल. आठवा वर्ग उघडल्यामुळे एक शिक्षक आपल्याला देतोच म्हणाले, म्हणजे आपली म्हणजे शिक्षक संख्या ही कायम ठेवायला आपल्याला मदत होईल. तर माझी विनंती आहे की या ठिकाणी आपण तो ज्या दिवशी मागायला पाहिजे होता, पण ते आपण अनावधानामुळे ते चूक झाली, तर ती चूक पूर्ण म्हणजे आपण आताही दुरुस्त करू शकतो. तर त्या मागणी करून घ्यावी शाळा व्यवस्थापन समिती. आणि त्या दिवशी मला थोडंसं आणखी एक असं वाटलं की आपण जेव्हा प्रदर्शनी पाहायला गेलो, आता ती स्पर्धा नव्हती असं शिक्षकांनी सांगितलं, त्याच्यामुळे माझा वाद नाही, पण त्यात मी एका शिक बाकीच्या म्हणजे कोणाला विचारलं तर वेगळं सांगतो, दुसऱ्याला विचारलं तर तिसरा सांगतो. तर हा जो अनियमितपणा किंवा जो शाळा व्यवस्थापन समिती आणि शिक्षक यांच्यामध्ये जो समन्वय आहे तो कुठंतरी कमी दिसला म्हणजे या कालखंडामध्ये, तर तो असंतुलितपणा जो आहे तो आपण लोकांनी एकत्रित येऊन तो सोडवावा. त्या दिवशी कसं आहे, गुणलेखन करायचं होतं, काहीच त्या स्पर्धेचं गुणलेखन झालं नाही, तिथे कागद नाही, नोंद नाही, काही नाही, काही नाही. मग अध्यक्ष आले, मला म्हणाले की बाबा आमच्या झेंडा जिल्हा परिषद क्षेत्राच्या डोंगरवर आई राहणार आहे, तर त्या त्याचं गुणलेखन करणार, पुन्हा त्यांना गुणलेखन करावं लावू असं ते बोलले, पण त्यांनी ते गुणलेखन केलं नाही, निघून गेल्या. तर ह्या ज्या काही गोष्टी आहेत त्याला कार्यक्रम करत असताना कमी जास्त होते.
हा हा राहू दे, चालू.
तर अशा प्रकारच्या ज्या काही गोष्टी आहेत ह्या कार्यक्रम सादर करत असताना अशा कमी जास्त होत असतात. मी या ठिकाणी कार्यक्रम म्हणजे केल्याशिवाय, कोणतं तरी कार्य केल्याशिवाय अनुभव तर येतोच नंतर, पण ते केल्याशिवाय चुकतो की नाही चुकत हे समजत नाही. म्हणजे आपण काहीतरी करतो तेव्हा काहीतरी चूक होईल, मग ते तुम्ही असा आम्ही असू. फक्त हे सांगण्याचा उद्देश की बा अशा ज्या काही घटना भविष्यात घडू नयेत. जसं आता वेळेचं नियोजन, आता काही पाहुण्यांमुळे वेळेचं नियोजन बिघडलं असेल, पण चार चार तास नियोजन बिघडतोय, याला आपण नियोजन नाही म्हणू शकत. म्हणजे माझं वैयक्तिक मत सांगतो मी, कोणाला असं टीका टिप्पणीवाला विषय नाही आहे माझा. नाही तर तुम्ही म्हणाल का हा आला पाहुणा नाही धावना नाही बेटा सांगून राहिला काही ना बाई, असं नाही व्हायला पाहिजे. माझं म्हणणं आहे ठीक आहे, अर्धा तास एक तास मागे पुढं होईल, आपलं लहान मुलं आहे. त्या दिवशी साडेआठ वाजता कार्यक्रम सुरू झाला, पोरं बा जवळपास झोपायला बारा वाजले. काल सा नऊ वाजता कार्यक्रम सुरू झाला, ते पावणे बाराला आले, आज पुन्हा इथे आले. लहान मुलं आहेत, फक्त या सगळ्या गोष्टीचा विचार विनिमय करा. पाहुणं बोलवतो आपण, त्यांचा मान सन्मान करणं आपलं काम आहे. मागे पुढं येतील, हे आल्यानंतर त्याचा मान सन्मान करा. पण कार्यक्रम जवळपास एक दोन तास चार चार तास जरा विचाराची गोष्ट आहे. असो, या ठिकाणी आपण नाही या माझा पुढचा मुद्दा आहे, मी बक्षीस वितरणाचा म्हणजे या ठिकाणी बोलत आहोत. आपण लोकांनी खूप छान काम केलं.
व्हिडिओ रेकॉर्ड केलो ना तो काका बोलला असतो, टेन्शन नको घेऊ.
कोणत्याच मुलानं म्हणजे असं कोण्याच मुलाला आपण कमी लेखत नाही, प्रत्येक मुलानं आपापल्या परी उत्तम कार्य केलेलं आहे.
व्हायरल करतो ना आता यूट्यूबवर, यूट्यूबवर पाठव ना, ठीक नाही रे?
उत्तम, हे सगळ्यांनी उत्तम कार्यक्रम केलेला आहे. आता कोणी थोडाफार कमी जास्त नाचला असेल होती, तो काही विषय नाही. आपण परीक्षा देतो तर कोणाला एक मार्क जास्त, कोणाला दोन मार्क जास्त, कोणाला एक मार्क कमी असं होतो. तर ज्याला कमी बक्षीस मिळतील त्यांनी नाराजी होऊ नये. शांत राहा, कोणीही नाराज होऊ नये. आपल्याला बक्षीस का कमी आला किंवा त्याला जास्त मिळाले आपल्याला का नाही,
बक्षीस कसं काय सगळ्याला सारखे, सगळ्याला सारखे आहेत ना बक्षीस.
माहीत आहे.
या बाबतीत आपण स्वतःचे स्वतः
प्रथम, द्वितीय प्रमाणपत्र सगळे.
समीक्षा करा की मी कुठं कमी पडलो आणि ते कमी बसलेले गुण. जसं आता हिचं नाव मला माहित नाही, मिश्रा, ह्या मुलीनं खरोखरच सुंदर ज्याही स्पर्धेत भाग घेतला, ही सातव्या वर्गाची मिश्रा, काय नाव आहे का तुझं?
जीविका जीविका
जीविका मिश्रा. मी त्या दिवशी कार्यक्रमात होतो. तिनं प्रत्येक स्पर्धेमध्ये, तिनंच नाही बाकी सगळ्यांनी, पण मला विशेषतः त्या मुलीचे नाव घेतलेलं आहे, तिनं प्रत्येक गोष्टी, जसं आलिया मेश्राम असेल, तिनं सुद्धा प्रदीप सोनुलेचे दोनही मुलं खरोखरच काय सुंदर गायन असेल, एकपत्री नाट्य असेल, वेशभूषा असेल, खरोखरच काम केलेलं आहे. तर आपण कुठे कमी पडत आहोत याचा ए सो ते कोण रे ते काऊन सोनोली येईन तर गालावर मारीन, आता सांगतो, चल तोंड फिरव इकडे.
तर माझं एवढंच म्हणणं आहे, आपण कुठे कमी पडतोय, आपण कुठे कमी पडतोय याचं स्वतःच समीक्षण करा. आणि मी इथे कमी पडतोय सर, एखाद्या सरांना भेटा, एखाद्या जाणकार माणसाला भेटा, शाळा व्यवस्थापन समितीच्या सदस्याला भेटा, आपल्या पालकांना सांगा का बाबा मी या ठिकाणी कमी पडतोय, मला या ठिकाणातून उंच उडी घ्यायची आहे, तर मी काय करायचं हे विचारा आणि तिथून उडी घ्या. तिथून आपल्याला प्रोग्रेस करा, म्हणजे तुम्हीही त्या ठिकाणी जाऊन बसाल जो पहिल्या नंबरचा मुलगा आहे. समजलं? या स्टेजवर येण्यासाठी या लोकांनी किती वेळ घातली, किती परिश्रम घेतला, तुम्हालाही या ठिकाणी यायचं आहे. भविष्यात एखादा वक्ता म्हणून, एखादा कर्मचारी म्हणून, एखादा अधिकारी, एखादा पदाधिकारी. पदाधिकारी होणं साधं काम नाहीये, पदाधिकारी होणं साधं काम आहे. या गावचा सरपंच होणं साधं काम आहे का? या गावचा पोलीस पाटील होणं साधं काम आहे का? तर तुम्ही काही व्हाल तर तुम्हाला बोलवतील, किंवा तुमचं समाजातील स्थान कोण तुम्हाला स्थान मिळलं मिळेल. तर त्यामुळे कोणीही स्वतःला कमी समजू नका. जिथे कमी पडतात त्याचा अभ्यास करा, त्याचं मार्गदर्शन घ्या आणि तिथून आपण पहिला दुसरा कोणाला बक्षीस मिळाला असेल कोणाला नसेल तर सगळ्यांनी म्हणजे नसेल मिळाला तर नाराजी किंवा दुःख व्यक्त करू नका. तेथीच ठरवा की मी पुढच्या वर्षी बक्षीस मिळवीनच, मिळवल्याशिवाय राहणार नाही. आणि ज्याला मिळाला त्याने अतिशय आनंद व्यक्त करू नये, तो आनंद पुढेही मिळावा यासाठी प्रयत्न करावा. या प्रसंगी मी एवढं बोलतो. आयोजक नियोजकांनी, तसा मी आजचा पाहुणा नव्हतोच, तरी पण मला मान दिला, मला बोलण्याची संधी दिली, माझं भगत केलं, त्याबद्दल या शाळा व्यवस्थापन समिती.